जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल तर ते अपडेट तुम्हाला आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये जी काही शिक्षक भरती मनपा पुणे संदर्भात मराठी माध्यमाच्या ज्या जवळपास या ठिकाणी वेकेन्सी दोन हशे प्लस ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या आलेल्या आहे आणि त्यांची अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया देखील सध्या बघा सुरू आहे. तर बरेचशा उमेदवारांनी आपल्या ह्या ठिकाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बघून सध्या जी काही ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन सध्या बघा त्या ठिकाणी केलेलं आहे. तर असंही तुम्ही सुशिक्षित बेरोजगार सध्या बघा आहेत आणि जे काही शिक्षक भरतीची पवित्र पोर्टलच्या माध्यमातून बघा वाट बघत आहेत, परंतु शिक्षक भरती म्हटली तर त्याच्यासाठी बघा वर बराचसा जो काही कालावधी तिथं जात असतो. तर त्याआधी बघा तुम्हाला ह्या ठिकाणी जो काही जॉब सध्या मिळवायचा असेल तर त्या अनुषंगाने इथं जी काही संधी आहे तर ती संधी सध्या अवेलेबल झालेली आहे. जोपर्यंत पवित्र पोर्टलमार्फत तुमचं सिलेक्शन तिथं होत नाही तोपर्यंत तुम्ही सध्या जो काही कंत्राटी स्वरूपात, मानधन स्वरूपात, अनुभवासंदर्भात जो काही जॉब आहे तर तो जॉब सध्या तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही नवीन वेकेन्सी सध्या आलेली आहे तर ती वेकेन्सी म्हणजे इंग्रजी माध्यमासंदर्भात ह्या ठिकाणी बघा वेकेन्सी आली आहे. तर त्या वेकेन्सीच्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ह्या ठिकाणी बघा जे काही नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन पुणे महानगरपालिकेचं इंग्रजी माध्यम संदर्भात या ठिकाणी करार पद्धतीने शिक्षक पद भरतीची जाहिरात सध्या इथं आलेली आहे. तर ह्या संदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा संचालित जी काही महानगरपालिका संचालित इंग्रजी माध्यमाच्या प्राथमिक शाळासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता तात्पुरत्या स्वरूपात केवळ सहा महिन्यापेक्षा कमी कालावधी करता दरमहा एकवट मानधन वीस हजार रुपये जे काही करार पद्धतीने इंग्रजी माध्यम प्राथमिक शिक्षक या पदासाठी निवड प्रतीक्षा यादी आणि शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेच्या गुणानुक्रमे सध्या बघा नेमणूक करण्यात येणार आहे. म्हणजे इथं जी काही पदभरती आहे तर ती पदभरती सध्या इंग्रजी माध्यमाची सध्या इथं होणार आहे. आता मागचा जो व्हिडिओ होता तर त्या व्हिडिओमध्ये मराठी माध्यमाची जी काही वेकेन्सी आहे त्या अनुषंगाने आपण माहिती घेतली. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इंग्रजी माध्यमासंदर्भात ही जी वेकेन्सी आहे तर ती आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये प्रक्रिया जी आहे तर ती तुम्हाला बघा अर्ज प्रक्रिया नेमकी कशी करायची आहे तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता अटीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांना विहित नमुन्यातील वैयक्तिक जी काही माहिती आहे, अर्ज, गुणपत्रक, प्रमाणपत्र तसेच जे काही झेरॉक्स प्रत असेल तर ते संपूर्ण प्रतीसह तुम्हाला शिक्षण विभाग प्राथमिक महानगरपालिका कार्यालय कैलासवासी भाऊसाहेब शिरोडे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे येथे जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून जवळपास पाच दिवसापर्यंत ह्या ठिकाणी बघा सुट्टीचे दिवस वगळून तुम्हाला अकरा ते दोन या वेळेत सध्या हस्तपोच त्या ठिकाणी करायचे आहे. म्हणजे जे काही अर्ज आहे तर ते तुम्हाला स्वतः जाऊन द्यायचे आहे. पोस्टाने किंवा मग टपालाने जे काही अर्ज सध्या बघा तुम्ही जर करत असाल तर ते अर्ज सध्या इथं स्वीकारले जाणार नाही, अशा पद्धतीने इथं सूचना देखील देण्यात आली. तर अर्ज सादर करायच्या वेळी तुमचे जे काही मूळ कागदपत्र आहे तर ते मूळ कागदपत्र सध्या बघा सोबत घेऊन जायची आहे आणि त्यांची पडताळणी त्या क्षणी त्या ठिकाणी बघा होणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही शैक्षणिक पात्रता आहे तर ती शैक्षणिक पात्रता सध्या बघा काय लागणार, त्याआधी आपण जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा बघूया, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. तर इथं टोटल जी काही पदं आहे तर ती सध्या बघा ह्या ठिकाणी त्रेसष्ट पदं भरण्यात येणार आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी पाच पदं, एस टी संदर्भात अकरा पदं, विजाचे तीन पदं आहे, भजबचे दोन, भजकचे दोन, त्यानंतर विमाप्रचे तीन पदं आहे, इमावचे बारा पदं आहे, त्यानंतर एस सी बी सीचे नऊ पदं, ई डब्ल्यू एसचे तीन पदं आणि ओपन संदर्भात बारा पदं असे त्रेसष्ट पदाची ह्या ठिकाणी जी काही पदभरती आहे तर ती पदभरती सध्या होणार आहे. तर ह्या प्रत्येक ज्या काही कॅटेगरीमध्ये तुम्ही जर असाल, जे उमेदवार सध्या बघा इच्छुक असेल ह्या कॅटेगरीचे, तर त्यांनी नक्की इथं अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला वीस हजार रुपये जे काही मानधनावरती ही जी काही जॉब आहे तर ही जॉब सध्या मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही पात्रतेसंदर्भात व्यावसायिक अर्हता आणि जे प्राधान्यक्रम असेल तर ते कशा पद्धतीने इथं बघा असणार आहे. तर त्यासाठी इथं शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता प्राधान्यक्रम खालीलप्रमाणे निश्चित केले जाईल. त्याच्यामध्ये पहिला क्रमांक बघा, पहिली इयत्ता पहिली ते बारावी इंग्रजी माध्यमातून शिक्षण व डी एड बी एड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण, ह्या पद्धतीने जर तुमची पात्रता असेल, तुमचं पहिली ते बारावी बघा इंग्रजी माध्यमातून झालेलं असेल आणि डी एड किंवा तुमचं बी एड इंग्रजी माध्यमातून झालं असेल तर त्याला प्रथम ते जे काही प्राधान्य असेल तर ते प्राधान्य तिथं मिळणार आहे. दुसरी जी आहे तर ती शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत इंग्रजी, त्यानंतर बारावी मराठी अथवा इतर माध्यम माध्यमातून शिक्षण व डी एड बी एड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण अशा पद्धतीने दुसरी पात्रता इथं देण्यात आली. त्यानंतर तिसरी पात्रता जर बघितली आपण तर इयत्ता पहिली ते दहावी मराठी माध्यम, त्यानंतर बघा इतर माध्यमातून व बारावी इंग्रजी माध्यमातून शिक्षण व डी एड किंवा बी एड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण असायला पाहिजे, अशा पद्धतीने तिसरी पात्रता देण्यात आली. चौथी पात्रता काय आहे, इयत्ता पहिली ते बारावी इंग्रजी माध्यम अथवा इतर माध्यमातून शिक्षण व डी एड बी एड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण. जो पाचवी जी पात्रता आहे तर ती म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा अभियोग्यता म्हणजे जी काही C T E T T E T चाचणीच्या गुणानुक्रमाने उत्तीर्ण उमेदवारांची यादी प्राधान्यक्रमाने तयार करण्यात येईल. अशा पद्धतीने इथं जे काही पाच सध्या बघा ज्या सध्या इथं निकष देण्यात आले प्राधान्याचे, तर ते तुम्ही कोणत्या निकषामध्ये सध्या बसताय त्या अनुषंगाने तुम्ही अर्ज इथं करू शकता. तर पदांची संख्या देखील चांगली आहे. बघा या ठिकाणी एकाहत्तर पदं आहे, नव्वद टक्के प्रमाणे एकूण पदं. तर ह्या जे काही कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडत असाल तर नक्की अर्ज करा. जे ह्या ठिकाणी जी काही पदभरती आहे तर ही कंत्राटी स्वरूपात असली तरी तुम्हाला जवळपास वीस हजार रुपये इथं जे काही सांगितल्याप्रमाणे मानधन इथं मिळणार आहे आणि जी तुमचा अनुभव असेल तर तो अनुभव देखील इथं मिळणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी जोपर्यंत रेग्युलर जी काही शिक्षक भरती या ठिकाणी पवित्र पोर्टलमधून होत नाही तोपर्यंत इथं तुम्ही जो काही बी प्लॅन असेल तर तो बी प्लॅन म्हणून इथं नक्की ट्राय करू शकतात. तसंच बघा जे काही अटी शर्ती आहे तर त्या अटी शर्ती देखील इथं देण्यात आला आहे. त्याच्यामध्ये वरील आरक्षणात पुरेसे उमेदवार जर उपलब्ध ह्या ठिकाणी न झाल्यास प्राप्त व अप ह्या ठिकाणी प्राप्त उमेदवारामधून जागांमध्ये बदल करण्याचे अधिकार महापालिका आयुक्त यांना राहणार आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये वयोमर्यादा वगैरे असेल तर त्या अनुषंगाने इथं सूचना देण्यात आली आहे. तर त्याच्यामध्ये अटी शर्तीमध्ये वयोमर्यादा किती पाहिजे तर इथं बघा शासकीय नियमानुसार कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष व मागास जे काही वर्ग असेल तर त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष, म्हणजे हे जे ओपन संदर्भात आहे अडती अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय संदर्भात त्रेचाळीस वर्ष. तसेच जे काही अपंग उमेदवार असेल अपंगांसाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष राहील. तसेच शैक्षणिक व उपरोक्त तक्त्यात नमूद केलेले जे काही आवश्यक ते गुण गुणवत्ताधारक उमेदवारांना प्राधान्याने विचार त्या ठिकाणी होणार आहे, बरोबर. तर जे काही डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट देखील तुमच्याजवळ शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावीचे जे काही प्रमाणपत्र असेल जन्मतारखेच्या अनुषंगाने ते तुमच्यासाठी गरजेचं असणार आहे. त्यानंतर आरक्षणासंदर्भात जातीचा दाखला, त्यानंतर जात वैधता जे काही प्रमाणपत्र असेल ते लागणार आहे. महिलांसंदर्भात विवाह या ठिकाणी विवाहित महिला जर असेल तर त्यांच्यासाठी विवाह प्रमाणपत्र जोडणे आवश्यक त्या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर अर्जदाराने या ठिकाणी अर्ज केला अथवा विहित जे काही अर्हता धारण केली तर नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे त्या ठिकाणी होणार नाही. प्रत्यक्ष व्हेरीफाय हो झाल्यानंतर तुमची नियुक्ती त्या ठिकाणी होणार आहे, बरोबर. तर हे संपूर्ण जे काही पदं असणार आहे तर ही पदं तात्पुरते आणि हंगामी स्वरूपात इथं असणार आहे, बरोबर. तर हे एक लक्षात घ्या, कारण ह्या ठिकाणी जी काही पदभरती आहे तर ती कंत्राटी स्वरूपात सध्या इथं होत आहे. तर जे उमेदवार हे जे काही निकष आहे तर ह्या निकष अटी शर्ती जर तुम्ही पूर्ण करत असाल तर नक्कीच बघा इथं अर्ज करा. आता जो काही अर्ज आहे तर तो अर्ज सध्या तुम्हाला विहित मुदतीत ह्या ठिकाणी करायचा आहे. मुदत संपली तर तिथं अर्ज जो असेल तर तो स्वीकार होणार नाही. आता त्यासाठी बघा जो काही अर्ज आहे तर तो अर्ज तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी जमा करायचा आहे. टपालाने आलेले अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार नाही, हे देखील तुम्ही लक्षात घ्या, कारण या ठिकाणी जो ज्याला गरज आहे तर तो सध्या त्या ठिकाणी अर्ज द्यायला जाईल. तर आता अर्जाचा नमुना आहे तर तो देखील इथं देण्यात आला आहे. आता हा अर्जाचा नमुना आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल करून देतो. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही हे व्यवस्थित डाउनलोड करा आणि अर्जाचे प्रिंट करा. नंतर मग ह्याच्यामध्ये संपूर्ण माहिती भरा, फोटो लागेल, बरोबर. त्यानंतर तुमचं नाव, या ठिकाणी लिहायचं आहे. संपूर्ण जी काही माहिती असेल, पत्ता असेल, हे जात प्रवर्ग हे संपूर्ण तुम्हाला भरून घ्यायचं आहे, बरोबर. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जे काही शैक्षणिक संदर्भात आणि व्यावसायिक पात्रतेसंदर्भात दहावी बारावी डी एड बी एड संदर्भात टी ई टी अभियोग्यता धारकांसंदर्भात जे काही गुणपत्रक असेल, M S C I T पदवी इतर हे जे काही संपूर्ण माहिती आहे तर ही माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. ही व्यवस्थित वाचून तुम्ही भरून घ्यायची, बरोबर. तर ही एवढाच जो काही अर्ज आहे तर तो अर्ज सध्या बघा असणार आहे. ह्याच्यामध्ये ओरिजिनल जे काही डॉक्युमेंट असेल तर ते तुम्ही घेऊन जा. त्या ठिकाणी लगेच जे काही पडताळणी असेल तर ती पडताळणी तिथं होणार आहे. तर सध्या ही अशा पद्धतीने तुम्ही जो काही अर्ज असेल तर तो अर्ज करून घ्या. तर हा सध्या जी काही वेकन्सी आहे ह्या ठिकाणी आलेली त्रेसष्ट जे काही वेकन्सी आहे तर ही इंग्रजी माध्यमाची सध्या वेकन्सी इथं आलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी माध्यमासंदर्भात वेकन्सी बघितली आहे, तर ती वेकन्सी जवळपास मराठी माध्यमाची दोनशे प जी काही पदं आहे त्यांची आहे आणि ही वेकन्सी इंग्रजी माध्यमासंदर्भात आहे. तर इथं वरीलपैकी जे काही शैक्षणिक अर्हता तुमच्याजवळ असेल तर ह्या शैक्षणिक अर्हतेपैकी तुमच्याजवळ असेल तर नक्की अर्ज करा, जेणेकरून पुढील जी काही पदभरती होते तोपर्यंत इथं तुम्ही जॉब करू शकतात. वीस हजार रुपये ह्या ठिकाणी मानधन असणार आहे. तर ही एक महत्त्वाची वेकेन्सी संदर्भात अपडेट होती. ह्या संदर्भात तुमचं काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो आपण रिप्लाय देऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे काही अपडेट असेल तर ते अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जातील. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.